धुळ्यातील स्टार्च फॅक्टरीजवळ वीज पडल्यानं पाच म्हशींचा जागीच मृत्यू झालाय. दूध व्यावसायिक भरत बोलिया यांचे चार ते पाच लाख रुपयांचं यात नुकसान झालंय. धुळे शहरातील खिलाडी रोडवर असलेल्या स्टार्च फॅक्टरी लगत असलेला दुग्ध व्यावसायिक भारत केंगार बोलिया हे दुग्ध व्यवसाय करत असून गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी खिलाडी रोडवर आपला दुग्ध व्यवसाय करतात. दूध विक्री करून आपला उदरनिर्वाह ते करत असून गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी उदरनिर्वाह चालवत आहेत. काल बारा जूनला रात्री सात वाजेच्या सुमारास झालेल्या वादळी पावसामुळे वीज कडाडली आणि यावेळी या ठिकाणी पाच म्हशींवर वीज पडल्यानं पाचही म्हशींचा जागीच मृत्यू झालाय.
हे भरत बोल्या भावाचा मुलगा आहे. त्याच्या या म्हशी रात्री सात ते साडेसातच्या दरम्यान वारा वादनानं वीज पडली आणि पाच म्हशी मेल्या. आमची शेतीवाडी जे म्हणत ते आमचे हेच आहे. हो, चार ते पाच लाखाचं नुकसान झालेलं आहे. आम्ही गरीब लोक आहोत, आम्हाला दुसरी शेतीवाडी नाही, आमची ही शेतीवाडी आहे. तर शासनाकडून आम्हाला मदत भेटावं ही आमची नम्र विनंती आहे. सदर आमच्या म्हशी एकाची किंमत लाख सव्वा लाख असल, अशा पाच म्हशी मेल्या आमच्या. हो,
आता तलाठी ते आले सगळे, ते सगळं पंचनामा वगैरे करून गेले, बरोबर.
पंचनामा
आता आम्ही गेलो तिथं लगेच ते स्थायिक जागावर आले आणि लगेच पंचनामा केला त्यांनी. असं आमची शासनाकडे हीच मागणी आहे की आम्हाला थोडी भरपाई पाहिजे.
बोल.
चार पाच लाख
चार पाच लाखचं नुकसान झालंय. जे म्हशी होतात ते सगळे असं
नुकसान झालंय.
त्यांच्यावर जीवन होतं आमना.
सगळं मेले ते.
या सदर दुग्ध व्यवसाय करत असलेले गोलिया यांचं चार ते पाच लाख रुपयांचं यात नुकसान झाले. या घटनेची माहिती मिळताच या ठिकाणी तलाठी यांनी घटनेचा पंचनामा केला असून या घटनेत चार ते पाच लाख रुपये नुकसान झालं असून त्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शासनाकडे करणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग कॅबिनेट मंत्री संजय सावकारे यांची धुळ्यातील मोहाडी उपनगरात जंगी स्वागत करण्यात आलं. भाजपचे माजी नगरसेवक राजेश पवार तसेच रानमळा येथील लोकनियुक्त सरपंच धुळे तालुका शिरूर गट अध्यक्ष प्रवीण पवार तसेच दक्षिण मंडळ अध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील यांच्या वतीनं त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी भाजपचे नवनियुक्त शहर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर तसेच ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष रामकृष्ण खलाणे यांचं देखील स्वागत करण्यात आलं.
आज दिनांक बारा जून रोजी आपल्या महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री आदरणीय संजयजी सावकारे साहेब यांना भारतीय जनता पार्टी प्रदेशाने दिलेल्या आदेशाने नरेंद्र मोदींनी केलेल्या अकरा वर्षाच्या कामाचा संकल्प से सिद्धी तक या कार्यक्रमाचं नियोजन आज जिल्हा भारतीय जनता पार्टी शहर व ग्रामीण या दोघांच्या वतीनं करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आल्यानंतर साहेबांनी धुळे शहर व ग्रामीण येथील सर्व पत्रकारांना बोलवून संकल्प से सिद्धी तक जो कार्यक्रम होता त्यामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी केलेल्या अकरा वर्षाचा कामाचा लेखाजोखा जनतेपुढे मांडला आणि तो पत्रकार बंधूंनी तो जनतेपुढे न्यावा असा हाच या कार्यक्रमाचा मूळ उद्देश होता. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेल्या मान्यवरांना धुळे ग्रामीण मंडळाच्या वतीनं डॉक्टर बापू बापूसाहेब खलाने व गजेंद्रजी अंपळकर या दोघांच्या वतीनं आज आम्ही नगरसेवक श्री राजेश पवार व मी स्वतः प्रवीण पवार आमच्या घरी मंत्री साहेब महोदयांनी आधीच सदिच्छा भेट दिली व त्यांचा स्नेहभोजनाचा कार्यक्रम केला होता. या निमित्तानं धुळे ग्रामीण व धुळे शहराचे सर्व भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक, पदाधिकारी, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य तसेच आजी माजी सर्व गावाचे सरपंच इथं उपस्थित होते. त्या निमित्तानं सर्व लोक आले, त्या निमित्तानं सर्वांना मी धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
यावेळी मोठ्या संख्येनं भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आदी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। कोण म्हणतात देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतात देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या सरकारचं करायचं काय?
शेतकऱ्यांची कर्जमाफी, पिकाला हमीभाव यांसह विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू यांनी बेमुदत अन्नत्याग उपोषण सुरू केलंय. आज उपोषणाचा सहावा दिवस असून सकाळी कडू यांना रक्ताची उलटी होऊन त्यांची प्रकृती ढासळल्यानं राज्यात सरकारविरोधात संतापाची लाट उसळली आहे. शेतकऱ्यांच्या भल्यासाठी आम्ही ज्या मागण्या केल्या आहेत त्या सरकारनं लवकरात लवकर पूर्ण कराव्या, अन्यथा उद्या रविवारी पंधरा जूनला संपूर्ण महाराष्ट्रात चक्काजाम आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. राज्यभरातील दिव्यांग, शेतकरी, शेतमजूर, मुकबधीर कामगार, वाहनचालक, मेंढपाळ, मच्छीमार, बेघर आणि ग्रामपंचायत कर्मचारी यांनी आंदोलनात सक्रिय सहभाग घेतल्याचं बघायला मिळतंय. राज्यातून चाळीसहून अधिक आमदार, दहापेक्षा जास्त खासदार आणि शेकडो संस्था संघटना यांनी बच्चू कडू यांच्या उपोषणस्थळी भेट देऊन त्यांना जाहीर पाठिंबा दर्शवलाय. मात्र दुसरीकडे सरकारनं अजूनही शेतकऱ्यांसाठी करण्यात आलेल्या मागण्या पूर्ण केल्या नाहीयेत. बच्चू कडू यांचा लढा अजूनही सुरूच आहे. बच्चू कडू यांनी सोळा मुद्दे मांडत शेतकऱ्यांना न्याय देण्याची मागणी राज्य सरकारकडे केली आहे. आठ जून पासून ते उपोषणाला बसलेत. मात्र सरकारनं अजूनही बच्चू कडू यांच्या मागण्या पूर्ण करण्यासंदर्भात कोणतीही हालचाल केलेली नाही. यामुळे प्रहार संघटना आक्रमक झाली आहे. शेतकऱ्यांसाठीच्या या लढ्याची धार आणखी बोथट करण्यासाठी येत्या पंधरा जूनला म्हणजेच रविवारी संपूर्ण महाराष्ट्रात चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा प्रहार संघटनेकडून देण्यात आलाय. या चक्काजाम आंदोलनात कोणतीही गाडी रस्त्यावर फिरताना दिसणार नाही. महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांनी, शेतकऱ्यांची काळजी असणाऱ्या विविध संघटनांनी आणि बच्चू कडू यांना पाठिंबा देणाऱ्या पक्षांनी या आंदोलनात सहभागी व्हावं असं आवाहन प्रहारकडून करण्यात येत आहे. दरम्यान काल परवा अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर प्रहारच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं होतं. काही ठिकाणी रस्त्यावर जाळपोळ बघायला मिळाली. डवर गावात तर बच्चू कडू यांच्या कार्यकर्त्यांनी थेट टोकाचं पाऊल उचलत स्वतःला जमिनीत गाडून घेतलं. सरकारनं शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य कराव्यात, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, स्वामीनाथन आयोग लागू करावा अशा प्रकारच्या मागण्या करत प्रहारच्या कार्यकर्त्यांनी स्वतःलाच जमिनीत गाडून घेत टोकाचं पाऊल उचललं. एकूणच काय तर बच्चू कडू यांचं अन्नत्याग आंदोलन हळूहळू उग्र रूप घेताना दिसतंय. अशावेळी सरकारला आता तरी जाग येईल का, मंत्र्यांचे डोळे आता तरी उघडतील का, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालाय.
बच्चूभाऊ आठ जूनपासून बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला बसले आहेत आणि सरकार कुठलीही दखल घेत नाहीत, म्हणून आपण चौदा तारखेला राज्यव्यापी चक्काजाम आंदोलनाचं घोषणा केली होती. परंतु जे आज दुर्घटना गुजरातमध्ये घडली, विमान दुर्घटना, त्यामुळं आपण चौदाचा राज्यव्यापी चक्काजाम हा पंधरा जूनला करत आहे. याची सर्व कार्यकर्त्यांनी आणि संबंधित सर्व संघटनांनी, सर्व राजकीय पक्षांनी ज्यांनी बच्चूभाऊच्या बेमुदत आंदोलनाला इथे पाठिंबा दिला, यांनी कृपया या गोष्टीची नोंद घ्यावी आणि ताकदीनं पंधरा जून रोजी महाराष्ट्रात चक्काजाम करायचा आहे. एकही वाहन रस्त्यावर फिरता कामा नये अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
धुळे शहरातील हिंदू एकता चौक या ठिकाणी एबी फाउंडेशन आणि कान्हादेश वारकरी संप्रदायाच्या वतीनं होळ ते पंढरपूरकडे जाणाऱ्या दिंडीतील वारकऱ्यांच्यासाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी वारकऱ्यांचा पावसापासून बचाव व्हावा यासाठी खानदेश वारकरी संप्रदायाच्या वतीनं प्रत्येक वारकऱ्यांना रेनकोट वाटप करण्यात आलं. दरम्यान यावेळी संप्रदायाचे पदाधिकारी हिरामण गवळी, सुनील वाघ, किशोर चौधरी तसेच पदाधिकारी आणि वारकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने श्री क्षेत्र होळ ते पंढरपूर तीर्थक्षेत्रावर जाणाऱ्या परमपूजनीय श्रद्धेय वैकुंठवासी तुळशीराम बाबा महाराज यांना सुरू केलेल्या दिंडीचं स्वागत आज या ठिकाणी धुळे शहरात करण्यात आलेलं आहे. या दिंडीचे सर्वेसर्वा आणि चालक परमपूजनीय दुधवांना महाराज यांच्यासह जवळजवळ दीडशे ते दोनशे वारकरी आज धुळे जिल्ह्यातनं पंढरपूर क्षेत्राकडे पायी दिंडीसाठी रवाना होत आहे. आज या दिंडीचं खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुका, शिरपूर तालुका, साक्री तालुका, धुळे तालुका या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी भव्य दिव्य स्वागत करण्यात आलेलं आहे. आज या ठिकाणी सर्व वारकऱ्यांना मंडळाच्या वतीने पावसापासून बचावा म्हणून बचाव व्हावा म्हणून या ठिकाणी रेनकोट देण्यात आलेले आहेत. त्याच पद्धतीने धुळे शहराचे आमदार धुळे शहराचे आमदार आदरणीय अनुपभैया अग्रवाल यांच्या माध्यमातून ए बी फाउंडेशनच्या माध्यमातून आज या ठिकाणी सर्व पायी जाणाऱ्या वारकरी बंधू भगिनींचं या ठिकाणी वैद्यकीय तपासणी करून त्यांना जर काही त्रास होत असेल तर त्या त्रासापासून मुक्ती व्हावी आणि त्यांची वाटचाल अत्यंत सुलभ व्हावी या दृष्टिकोनातून त्यांना औषधोपचाराचं शिबिरसुद्धा या ठिकाणी कम कल्पेश भाऊ देवरे कमलेश भाऊ देवरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व ए बी फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, आदरणीय डॉक्टर योगेश पाटील यांचे सर्व सहकारी टीम यांच्या माध्यमातून तपासणी होऊन या ठिकाणी दिंडीतले सर्व वारकरी प्रस्थान करतील. मी कानादेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने परमपूजनीय लोधू अण्णा आणि त्यांच्या सर्व वारकरी बंधूंचं भगिनींचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो आणि त्यांच्या माध्यमातून या पांडुरंगाला या धुळे महानगरीच्या वतीने सर्व शेतकरी कष्टकरी बांधवांच्या वतीने विनंती की सर्वांच्या जीवनात सुख समृद्धी आरोग्यमय जीवन त्यांना सर्वांना लाभो यासाठी प्रार्थना पांडुरंगाकडे करावी अशी त्यांच्या चरणी विनंती करतो आणि पुनश्च सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. स्वस्तिक चित्रपटाची जागा बळकावण्यासाठी सिटी सर्वे अधिकाऱ्यांच्या मदतीनं बोगस खरेदी केली असल्याचा आरोप करत या बोगस खरेदी विरोधात न्यायालयात जाणार असल्याचा इशारा संजय मुंदडा यांनी पत्रकार परिषदेत दिलाय. यावेळी त्यांच्यासोबत रेखा शहा, मनन शहा, चेतना शहा पत्रकार परिषदेत उपस्थित होते. स्वस्तिक चित्रपटाची जागा बळकावण्यासाठी खरेदी खतामध्ये वापरलेला मोजणी नकाशा देखील बनावट असल्याचा आरोप करत या बनावटगिरी सिटी सर्वे अधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीची चौकशी करण्याची मागणी मुंदडा यांनी केली आहे. सिटी सर्वे नंबर एक हजार चारशे सहासष्ट ऑब्लिक एक मध्ये विक्री करण्यासाठी एक स्क्वेअर फूट जागा सुद्धा शिल्लक नसताना एक हजार चारशे सहासष्ट ऑब्लिक एक मध्ये विक्री करणाऱ्यांच्या नावापुढे कोणतेही क्षेत्र नमूद नसताना ज्या क्षेत्रांचं वर्णन केलंय त्या मिळकतीचे कार्ड वेगळे असून त्यांचा सिटी सर्वे उतारा आणि मोजणी नकाशे स्वतंत्र असताना बेकायदेशीरपणे खरेदी केल्याचा आरोप तक्रारदारांनी केलाय. सिटी सर्वे क्रमांक एक हजार चारशे सहासष्ट ऑब्लिक चार मधील स्वस्तिक सिनेमा या जागेवर धुळे न्यायालयाचा व जिल्हाधिकारी यांचा मनाई हुकूम असताना देखील सिटी सर्वे अधिकारी यांनी नोंद न घेता बेकायदेशीरपणे सदरच्या मिळकतीवर नाव लावण्याची घाई केल्याचं देखील पत्रकात नमूद करण्यात आलंय. यामुळे अशा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर चौकशी होऊन कारवाई करण्याची मागणी तक्रारदारांनी केली आहे. सिटी सर्वे कार्यालयात कामाचा मोठ्या प्रमाणात लोड असताना देखील यापूर्वी या कार्यालयातील अनेक गैरप्रकार उघडकीस आल्यानं बदनाम झाले. यामुळे नंदुरबारमधील अक्कलकुवा येथे चार्ज असणाऱ्या अरुण ठाकूर यांना स्वस्तिक सिनेमाच्या कायदेशीर टेक यांना स्वस्तिक सिनेमाच्या बेकायदेशीर कामे करण्यासाठीच दोन महिन्यांपासून धुळ्याच्या अतिरिक्तचा चार्ज दिला असल्याचा आरोप संजय मुंदडा यांच्यासह तक्रारदारांनी पत्रकार परिषदेत केलाय. यामुळे त्यांची देखील या प्रकरणी सखोल चौकशी करण्याची मागणी तक्रारदारांकडून करण्यात आली आहे.
असं आहे की धुळे शहरातील ही अत्यंत महत्त्वाची जागा, मोक्याची जागा, एवढी मोक्याची जागा की एवढी मध्यवर्ती जागा धुळ्यात नसताना ही जागेमध्ये काहीतरी धुळ्यातलं एक मोठं काहीतरी तयार व्हावं या स्वप्न घेऊन मी मागील बारा तेरा वर्षापासून काम करत होतो. आणि जेव्हा यांच्या आपसातल्या भाऊबंदकीमध्ये दुखणं मुखण्यामध्ये ही जागा संजय मुंदडाला तर मिळूच द्यायची नाही असं मला वाटतं की त्यांचा उद्देश असेल, त्या हिशोबाने त्यांनी आपले सुधाकर जाधव, काय नाव, चेतन मंडोरे यांच्याशी संपर्क करून त्यांना अशी बनावट खरेदी करून दिली. मला वाटतं सुधाकर जाधव नाना यांनी योग्य ते सगळा तपास करून घ्यावा असं मी त्यांना चार वेळा जाऊन भेटलो, सांगितलं की नाना असं नाही आहे, तुम्ही सगळं नीट तपास करा. पण त्यांचा त्यांना कागदपत्र चुकीची दाखवली गेली, त्यांना मिसगाईड केलं गेलं आणि त्यांनी ती घेतली, त्यांच्या त्यांच्या समजप्रमाणे घेतली. आणि घेतल्यानंतर ज्या पद्धतीने, कारण की त्यांचा आणि बाजीराव पवार यांचाही वाद होता, बाजीराव पवारनी काही तीस चाळीस लाख रुपये त्यांच्याकडनं उचललेले होते आणि तो देत नव्हता, ह्या त्याचा राग होता. आणि माझ्याही काय राग असेल माहिती नाही मला, पण त्यांनी ते घेतली आणि त्या घेतल्यानंतर त्यांनी जे सगळी कागदपत्र केली तयार, ही प्रदीप शहाचं एकट्याचं काम नाही आहे. आणि ही सगळी कागदपत्रामध्ये फेरफारमध्ये सिटी सर्वे अधिकाऱ्यांना मॅनेज करून लाखो रुपये देऊन हे सगळं कागदपत्र बनावट करून आणि खरेदी खत तयार केलेलं आहे. आता पोलीस एफ आय आर दाखल झालेली आहे, पोलिसांचा तो तपास सुरू आहे. थोड्या दिवसाने आपल्याला प्रत्येक गोष्ट माहिती पडेलच. हा तपास योग्य दिशेने चालू आहे असं मला वाटतं आणि त्या दृष्टीने जर सगळं निघालं तर कळेल की कशा पद्धतीने सिटी सर्वे ऑफिसर कशी चुकीच्या लोकांना मदत करीत आहे. मदत सिटी सर्वे जर केली तर सर्वसामान्यांनी मिळकती घ्याव्या का नाही घ्यावा, आणि घ्याव्या तर मोक्याच्या जागा सांभाळायच्या कशा, इतका ग्रहण प्रश्न आला आहे. आणि एक विधवा महिला आहे, तिची लहान पोरं आहे, त्याची दया कोणालाच नाही, ना सिटी सर्वे अधिकाऱ्याला ना घेणाऱ्यांना देणाऱ्यांना काहीच नाही. आणि मी मदत करतो म्हणून माझ्या विरुद्ध आणखी गुन्हे दाखल करून मला यांना मदत करण्यापासून वंचित करावं, हा त्याच्या मागचा उद्देश आहे.
स्वस्तिक टाकीज त्यांनी बेकायदेशीर पाडली. त्यांना एकच होतं की त्यांनी त्यांच्या खरेदी खतात संपूर्णपणे स्वस्तिक टाकीज लिहून घेतली म्हणून आणि तो कब्जा करून घेतला, म्हणून त्यांना असं वाटतं की आता हे सगळं होईल, त्यांचा सगळा प्रोग्राम सगळा सिव्हिलमध्ये जाईल, हे लोक आपल्याकडे नाक घसतील आणि कॉम्प्रोमाइज करून घेऊ, या हिशोबाने त्यांनी धडाधड ती पाडली. पाडताना कोणतीही कोणत्याही डिपार्टमेंटची परवानगी नाही आणि असं असताना हे जे काही बेकायदेशीरपणा दरोडा केला आहे यांच्यावर तो गुन्हा दाखल व्हावा असं रेखा शाह यांनी धुळे शहर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केलेली आहे. त्यांचा जबाब जबाब झाला आहे, ते अजून जबाबाला येत नाही आहे असं आम्हाला यांना पोलीस स्टेशनमधनं कळालं. कोर्टात जाणार, नक्की जाणार, ते करावंच लागणार आहे. खरेदी खत अहो एवढंच नाही, ज्या सिटी सर्वे चौदाशे सहासष्टमध्ये एक स्क्वेअर फूट जागा शिल्लक नाही तिथं ते नोंदणी लावण्याची घाई करताय. तेच आम्हाला कलेक्टरना सांगायचं आहे. हे तातडीने थांबवा, आधी पहिले जागा, आम्ही तुम्हाला ते कागद आणायचं विसरलो, संपूर्ण जागा कोणी कोणा कशाला किती किती स्क्वेअर फूट विकली आहे बघा, आता काही शिल्लक आहे का?
एक तपासा आमची पोलिसांनी
तर सहा लोकांचं, शहा कुटुंबाच्या, त्यांची नावं प्रदीप हिरालाल शाह, सुरेश हिरालाल शाह, हां उज्ज्वला हिरालाल शाह, रजनी राजेंद्र शाह, अभिषेक राजेंद्र शाह, मोक्षा राजेंद्र शाह.
त्यांची नावं.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे. आदिवासी विकास विभागाकडून आदिवासी समाजासाठी योजना महाराष्ट्र शासनाकडून राबवण्यात येतात. धुळे आदिवासी प्रकल्पात न्यूक्लियस बजेट अंतर्गत योजनेचे फॉर्म भरून सुद्धा कागदपत्राची पूर्तता करण्यात आली आहे. तरी देखील जी एस टी बिल देऊन चार महिने झाले असताना देखील मंजूर झालेली प्रकरणं वाटप करण्यात आली नाहीये. या प्रकरणांना सात आठ महिने झाले असतानाही अद्याप धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा, साक्री, शिरपूर, धुळे तालुक्यातील दीडशे ते दोनशे लाभार्थी या लाभापासून वंचित असलेल्या लाभार्थ्यांना आपल्या स्तरावर चौकशी करून लाभ मिळवून देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. आदिवासी समाजाचा सामाजिक आणि आर्थिक विकास कसा होईल म्हणून धुळे जिल्ह्यातील सर्व मंजूर झालेली प्रकरणं तात्काळ मिळावी अशा आशयाचं निवेदन जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांना देण्यात आलं आहे. यावेळी आदिवासी समाजाचा सामाजिक आणि आर्थिक विकासासाठीचा निधी इतरत्र वळवण्यात आला तर नाही ना अशी शंका निर्माण करण्यात आली आहे. तर आम्हाला आठ दिवसाच्या आत आमचे मंजूर झालेले प्रकरण तात्काळ मिळाले नाही तर आम्ही आदिवासी विकास विभाग आयुक्त नाशिक आयुक्त कार्यालयावर भील समाज विकास मंच शिंदखेडा महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष दीपक आहिरे यांच्या नेतृत्वात तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू असा इशारा देण्यात आला व यावेळी अनुचित प्रकार घडल्यास त्याला सर्वस्वी जबाबदार आदिवासी विकास विभाग नाशिक आयुक्त राहतील असं देखील सांगण्यात आलंय. यावेळी भील समाज विकास मंचचे संस्थापक अध्यक्ष दीपक आहिरे, जिल्हा सचिव अशोक सोनवणे, तालुकाध्यक्ष बापू ठाकरे, रवींद्र बोरसे, कैलास ठाकरे, अशोक ठाकरे, महेंद्र मालचे, रामभाऊ मालचे, अशोक धुळकर, दिलीप मालचे, श्यामदेव भील आदी उपस्थित होते.
जय जोहार, जिंदाबाद. मी दीपक आहिरे. आज आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब मॅडमांना निवेदन देतोय. आदिवासी विभागामध्ये एक वर्षापासून जे न्यूक्लिअर बजेटमध्ये आदिवासी विद्यार्थ्यांसाठी, आदिवासी कर्मचारी, आदिवासी शेतकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या योजना असतात न्यूक्लिअर बजेटमध्ये. धुळे जिल्ह्यात आम्ही एकशे पन्नास ते दोनशे पन्नासपर्यंत टार्गेट असतो. त्या किराणा असेल, मिनी स्टॉल असेल, याच्यासाठी आमचे आठ ते दहा महिने झाले प्रकरण दाखल करायला. आम्ही जी एस टी बिल दिला, परंतु आदिवासी विभाग धुळे यांनी आत्तापर्यंत आम्हाला प्रकरण आठ ते नऊ महिने झाले प्रकरणातले आत्तापर्यंत आम्हाला मंजूर झाले असेल, आम्ही जी एस टी बिल दिला, परंतु आम्हाला ते आत्तापर्यंत देत नाहीत. कारण आम्हाला आता शंका वाटायला लागली का आदिवासी विभागातला पैसा जो धुळे जिल्ह्यातला पैसा आहे तो इतरत्र वळला गेला नाही. आणि आमचे जे पंचवीस आमदार आहेत, झाकणझुले आमदार आहेत, आदिवासींच्या कुठल्याही प्रश्नावर ते विषय मांडत नाहीत. म्हणून आमचा राग आम्ही आता सन्माननीय जिल्हाधिकारी मॅडमांना निवेदन देऊन आदिवासी विभागातला आमचा जो धुळे जिल्ह्यातला जो न्यूक्लिअर बजेटमध्ये योजना आहेत, आमचे जे मिनी स्टॉल आहेत, किराणा आहेत, हे आम्हाला आठ दिवसात आत मिळाले नाही. आम्ही मिळाले नाही तर आम्ही नाशिक आयुक्तालयावर धुळफेक आंदोलन करणार. कारण की आदिवासी महाराष्ट्रातला आदिवासी समाजावर महाराष्ट्र शासन आणि आदिवासी विभाग आदिवासींच्या धुळफेक करताय, म्हणून आम्ही आदिवासी आयुक्तावर आठ दिवसात जर आम्हाला प्रकरण भेटले नाहीत तर आम्ही आदिवासी आयुक्तावर कार्यालयावर आंदोलन करणार आहोत. आपकी जय, जवाहर, जिंदाबाद.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.